ओम शांती. सात एप्रिल एकोणावीसशे शहाऐंशी. या मुरलीचं नाव आहे तपस्वी मूर्त त्याग मूर्त विधाताच विश्वराज्य अधिकारी. आज रुहानी शमा आपल्या रुहानी परवान्यांना पाहत आहेत. रुहानी परवान्यांचे प्रेम रुहानी शमालाच माहीत आहे. हा अलौकिक मेळा मुलं जाणतात आणि बाप जाणतात. जगासाठी हा मेळा गुप्त आहे. हा मेळा नेहमीसाठी संपत्तीवान बनवणारा मेळा आहे. हा परमात्म मेळा सर्व प्राप्ती स्वरूप बनवणारा मेळा आहे. प्रत्येकाच्या मनात प्रेमाच्या सागराच्या लाटा येत आहेत. बापदादा जाणतात की मुलांच्या लगनने त्यांनी मधुबन निवासी बनवले. प्रेम आहे म्हणून सगळ्याच गोष्टी सहज वाटतात आणि चांगल्या वाटतात. जे आतापर्यंत झाले ते श्रेष्ठ होते आणि श्रेष्ठच राहील. आपल्या संघटित स्वरूपाच्या तपस्येच्या रुहानी ज्वाळांनी सर्व आत्म्यांना दुःख अशांतीपासून मुक्त करण्याची ही वेळ आहे. जसजशी दुःख अशांती वाढत जाईल अशा वेळी सगळ्या प्रकारच्या मदतीचा अनुभव करवण्याच्या निमित्त तुम्ही महातव तपस्वी आत्मा आहात. या तपस्वी स्वरूपाने आत्म्यांना रुहानी सुखाचा अनुभव करवून द्यायचा आहे. साऱ्या जगातील आत्मा प्रकृतीने, वातावरणाने, मनुष्य आत्म्यांकडून आपल्या मनाच्या कमजोरीने, शरीराने बेचैन आहेत. अशा आत्म्यांना सुखशांतीच्या स्थितीचा एका सेकंदाचा जरी अनुभव करवून दिला तरी तुमचे खूप आभार मानतील. वर्तमानकाळी संघटित रूपात ज्वाळा स्वरूपची आवश्यकता आहे. आता विधाताचे मुलं विधाता स्वरूपमध्ये स्थित राहून प्रत्येक वेळी देत राहा. अखंड भंडारा लावा. कारण रॉयल भिकारी खूप आहेत. फक्त धनाचे भिकारी भिकारी नसतात, पण मनाचे भिकारी अनेक प्रकारचे आहेत. अप्राप्त आत्मा प्राप्तीच्या एका थेंबासाठी तहानलेल्या आहेत. म्हणून आता संघटनमध्ये विधातापनची लाट पसरवा. जे खजाने जमा केले ते मास्टर विधाता बनून देत चला. मग ते तितकेच वा आणखी भरत जातील. खूप ऐकले, आता करण्याची वेळ आहे. तपस्वी मूर्तचा अर्थ आहे आपल्या तपस्येने शांतीच्या शक्तीची किरणे चारही बाजूला पसरवत आहे असा अनुभव झाला पाहिजे. जसा सूर्य जगाला प्रकाश देतो आणि अनेक विनाशी प्राप्तींची अनुभूती करवतो, तसेच तपस्वी रूपाने प्राप्तीच्या किरणांची अनुभूती करवून द्या. यासाठी पहिले जमाचे खाते वाढवा. ज्ञानाने स्वतःला श्रेष्ठ बनवले यातच खुश राहायचे नाही, तर चेक करा पूर्ण दिवसभर कोणासाठी विधाता बनले? सर्व खजाने रोज कार्यात लावा. हा तपस्वी रूपाचा चार्ट आहे. विश्व कल्याणकारी बनणे. तपस्वी मूर्त म्हणजे हदच्या इच्छा मात्रम अविद्या रूप. बाप दादा म्हणतात, प्रत्येकाने हाच विचार केला. मी मधुबनला जात आहे, पण दुसरेही येत आहेत हा विचार केला नाही. न जागा पाहिली न रिझर्वेशन पाहिले. हाही विचार केला नाही की इतके सगळे जात आहेत तर भेटण्याची विधी काय असेल. म्हणून वेळेप्रमाणे बाबांना भेटण्याची नवीन विधी सुरू झाली. नेहमी लक्ष ठेवायचे आहे की नेहमी बिंदू लावायचा आहे. सर्व खजिन्याचे बिंदू सर्वांसाठी विधाता बनून, सिंधू बनून सगळ्यांना भरपूर करायचे आहे. नेहमी श्रेष्ठ संकल्पाच्या सफलतेने पुढे जायचे आहे. ओम शांती.